नमस्कार. गणित अध्ययन स्तर निश्चितीनंतर मूलनिहाय कृती आराखडा आपण या ठिकाणी नमुना पाहणार आहोत गणित विषयाचा. तर पहा, गणित विषयाचा अध्ययन स्तर निश्चिती झाल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने एक तक्ता आखायचा आहे. इथं आहे सध्याच्या अध्ययन स्तरचा टप्पा, म्हणजे सध्या तो कोणत्या टप्प्यावर आहे, मग त्या कृतीमध्ये अडथळे असण्यामागची कारणे कोणती आहेत आणि पुन्हा तो टप्पा पार करून तो पुढे जाण्यासाठी त्याला अंदाजे किती कालावधी लागणार आहे आणि त्याचं फलनिष्पत्ती काय मिळणार आहे. जर समजा फलनिष्पत्ती नाही मिळाली तर त्याचे मागचे कारण आणि अडथळे असा चार्ट तुम्हाला या ठिकाणी आखायचा आहे. त्याआधी प्रत्येक विद्यार्थ्याचं नाव तिथं लिहायचं आहे. तुमच्या वर्गातील एकूण 5 विद्यार्थी जर अध्ययन स्तर प्राप्त नसतील गणित विषयातील तर 5 विद्यार्थ्यांसाठी हा तक्ता आखा, 10 नसतील तर 10 विद्यार्थ्यांसाठी आखा. इथं बघा, संख्याज्ञान बेरीज वजाबाकी हा सध्याचा टप्पा आहे बेरीज, त्याला पुढं जायचं आहे वजाबाकीला. ओके, त्यानंतर संख्याज्ञान बेरीज व त्यापुढे वजाबाकी, बेरीज वजाबाकी हे दुसरीच आहे, त्यामुळे वजाबाकीपर्यंतच अध्ययन स्तराचे टप्पे आहेत. जर वरील वर्ग असेल तर तुम्हाला वजाबाकीच्या पुढे गुणाकार भागाकार हे टप्पेसुद्धा तिथं ॲड होणार आहेत. आणि आता काय केलेलं आहे, संख्याज्ञान आणि संख्यावरील क्रिया असे दोन वेगवेगळे गट केलेले आहेत. त्यामुळे संख्याज्ञानमधील टप्पे वेगळे आहेत आणि संख्यावरील क्रिया यामधील टप्पे वेगळे आहेत. त्यानुसार तुम्हाला इथं हा तक्ता किंवा चार्ट आखावा लागेल. ओके, अध्ययन स्तर निश्चितीनुसार तुम्ही वर्गाचा आढावा जर तयार केला त्यानंतर तुम्हाला त्या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी कृतीचं नियोजन या ठिकाणी करावयाचं आहे. त्यामध्ये विद्यार्थ्याचे नाव तुम्हाला घ्यावं लागेल. त्या विद्यार्थ्यांचं नाव घेतल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने एका वहीमध्ये कॉलम आखायचे आहेत. कृती अनुक्रमांक नंबर, कृतीचे उद्दिष्ट, कृती, कृतीची मालिका, साहित्य, सुलभ कोन, आवश्यक वेळ, कालावधी आणि निष्पत्ती अशा पद्धतीने आखल्यानंतर विद्यार्थ्याचे नाव तुम्हाला घ्यायचं आहे. त्यामध्ये आता समजा कृतीचं उद्दिष्ट आहे 10ची ओळख करून देणे, तर इथं कृतीची मालिका असणार आहे. त्यापूर्वी मी सांगायचं विसरले की अध्ययन स्तरचा जो टप्पा आहे तो टप्पा आहे संख्याज्ञान. संख्याज्ञान या टप्प्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने कृतीची मालिका घेऊ शकता. 10ची ओळख करून देणे, वस्तुरूपात 10 वस्तूंच्या गठ्ठा मारणे, ठोकळे, आईस्क्रीमच्या काड्या यांच्या मदतीने 10चा गठ्ठा बनवणे, सुटे दांडे व 10 दाखवून एक दशक कांडी तयार करणे, 1 रुपयाच्या 10 नोटा दाखवून 10ची नोट दर्शवणे, दशकचे बंद रूप व खुले रूप समजावणे. ओके, तर इथं साहित्य लागणारे सुटे दांडे, दशकपट्ट्या, संख्या कार्ड. सुलभक असणार आहेत वर्ग शिक्षक. कालावधी असणार आहे 8 दिवस. त्याची फलनिष्पत्ती तुम्हाला नंतर त्या विद्यार्थ्यामध्ये कोणती यश किंवा फलनिष्पत्ती दिसून आली ते लिहायचं आहे. मग तर त्यामध्ये 10 म्हणजे एक दशक ओळखतात, दशकाचे बंद रूप व खुले रूप समजून घेतात. त्यानंतर आहे 11 ते 20 अंकाची ओळख. यामध्ये 11 ते 20 अंकांची ओळख, कमी जास्त, लहान मोठे, आधी नंतर, चढता उतरता क्रम या आधारे 11 ते 20 अंकाची ओळख करून देणे. साहित्य जोडो ब्लॉक्स, आईस्क्रीम काड्या, बिया, मणिमाळ. सुलभक वर्ग शिक्षक. कालावधी 8 दिवस आणि फलनिष्पत्ती 11 ते 20 अंकांची ओळख पटली आहे किंवा ओळखतो. त्यानंतर संख्याज्ञानमध्ये 21 ते 99 अंकाची ओळख होणे, कृतीची मालिका, संख्येची गोष्ट साहित्यासह बनवणे व सांगणे, साहित्य संख्या कार्डे वापरून संख्या दाखवणे, 21 ते 99 पर्यंतच्या संख्यांचे वाचन व लेखन करणे, 21 ते 99 संख्यांचे बंद रूप, खुले रूप मांडता येणे, पुढची मधली मागची संख्या मांडणे, लहान मोठी संख्या ओळखणे, संख्यांची तुलना करता येणे. उपक्रम संख्या क्रमाने लिहा, संख्या टप्प्याटप्प्याने लिहा. साहित्य दशक दांडे, सुटे, नाणी व नोटा, आईस्क्रीमच्या काड्या, मणिमाळ, संख्यापट्टी, संख्या गाड्या, संख्या कार्ड. सुलभक आहेत वर्ग शिक्षक किंवा वर्गमित्र. उपलब्ध कालावधी लिहा आणि फलनिष्पत्ती असणार आहे 21 ते 99 संख्या क्रमाने ओळखते, सांगितलेली संख्या दाखवतो, संख्येचे वाचन लेखन करतो, संख्यांचे बंद रूप खुले रूप समजते, पुढची मधली मागची संख्या ओळखतो, लहान मोठी संख्या ओळखतो, सांगितल्याप्रमाणे संख्यांचे लेखन करतो. त्यानंतर संख्याज्ञानमधील पुढचा टप्पा आहे शतकाची ओळख होणे. कृतीची मालिका, शतकाची गोष्ट तयार करणे, काड्यांच्या मदतीने शतकाची ओळख करून देणे, दशक कांड्यात शतकपाटीच्या मदतीने शतकाची ओळख करून देणे, नोटांच्या मदतीने शतकांची ओळख करून देणे, मणिमाळेच्या मदतीने शतकाची ओळख करून देणे. उपक्रम संख्या ऐका व कार्ड दाखवा. साहित्य आईस्क्रीमच्या काड्या, दशक दांडे, शतकपाटी, नोटा, मणिमाळ, संख्या कार्ड. सुलभक वर्ग शिक्षक. आवश्यक कालावधी आपल्याला लिहायचा आहे. त्यानंतर निष्पत्ती आहे 100 म्हणजे एक शतक ओळखतात. ओके. त्यानंतर गणितातील पुढचा टप्पा आहे अध्ययन स्तरचा बेरीज बिनहातच्याची. इयत्ता दुसरी वर्गाचा हा कृती आराखडा आहे, त्यामुळे त्याची जी काठिण्य पातळी आहे ती दुसरीच्या विद्यार्थ्याच्या क्षमतेनुसार आहे. तुम्ही तुमच्या वर्गाच्या क्षमतेनुसार काठिण्य पातळी वाढवू शकता. 0 ते 9 अंकांची बेरीज करता येणे, बेरजेचे पर्यायी शब्द माहिती करून देणे, उत्तर 20 येईपर्यंत 1-2 अंकी संख्येची बेरीज करता येणे. कृती मालिका सर्व गणितीय भाषांमधून साहित्यासह व साहित्याविना 0 ते 9 अंकाची बेरीज करून घेणे, वस्तू व अंकांची सांगड घालून बेरीज घेण्याचा सराव करून घेणे, प्रथम गोष्ट भाषेचा वापर करणे, साहित्य व संख्यांचा वापर. संख्या सॉरी सा आवश्यक साहित्य: संख्या कार्डे, दशकमाळ, जोडो ब्लॉक, आईस्क्रीम काड्या, बिया, चौकट वही, मणिमाळ, मॅथ मॅट, बेरीज गाडी. सुलभक आहेत वर्ग शिक्षक. फलनिष्पत्ती आहे 0 ते 9 अंकाची बेरीज करता येईल, वस्तू मोजतील, एकत्र करणे, मिळवणे, जमा करणे संकल्पना समजतात, बेरजेची पर्यायी शब्द माहिती होतात, 2 अंकांची एक अंकी बेरीज करता येते. त्यानंतर अध्ययन स्तरचा पुढचा टप्पा आहे वजाबाकी बिनहातच्याची. 1 ते 9 अंकांची वजाबाकी करता येणे, वजाबाकीचे पर्यायी शब्द माहिती करून देणे. कृतीची मालिका असणारे गोष्ट तयार करून घेणे, गोष्ट रूपात मांडणी करणे, गोष्ट चौकट वहीत मांडता येणे, चौकट एकाच रंगाने रंगवून जितके कमी करायचे तितके रेघ मारणे, अंकरूपात मांडणी करणे, वजाबाकीचे शब्द परिचय करून देणे, चिन्हांची ओळख करून देणे, चिन्हासहित उभी व आडवी मांडणी करणे, आव्हानात्मक प्रश्नांचा सराव घेणे, मॅथ मॅटवर मणिमाळेवर वजाबाकीचा सराव घेणे, वजाबाकीच्या गाड्या जोडणे. साहित्य लागणारे जोडो ब्लॉक, चौकट वही, अंक कार्ड, चिन्हाचे कार्ड, मॅथ मॅट, मणिमाळ, आईस्क्रीमच्या काड्या. सुलभक असणारे वर्ग शिक्षक. फलनिष्पत्ती असणारे गोष्ट तयार करेल, मांडणी करता येईल, स्वतःहून कृती करता येईल, वजाबाकीच्या चिन्हाची ओळख होईल, चर्चेमध्ये सहभागी होईल, वजाबाकीची उदाहरणे सोडवेल, वजाबाकीच्या गाड्या जोडेल. ओके, तर अशा पद्धतीने इयत्ता दुसरीला जे अध्ययन स्तर आहे बिनहाच्याच्या वजाबाकीपर्यंतचा, त्या अध्ययन स्तरावर आधारित ही कृती मालिका किंवा कृती आराखडा तयार केलेला आहे. इयत्तेनुसार, त्यांच्या काठिण्य पातळीनुसार, स्तरातील घटकानुसार तुम्ही अशा पद्धतीने कृती आराखडा तयार करू शकता. Okay, thank you.